पावसाच्या त्या संध्याकाळी ती स्टेशनवर उभी होती. चेहऱ्यावर ओलसर केस चिकटलेले, डोळ्यांमध्ये एक अनामिक वाट पाहण्याची भावना. गाडी येण्यासाठी अजून 10 मिनिटं बाकी होती, पण तिच्या मनात मात्र गडगडणाऱ्या ढगांप्रमाणे विचारांचा कोलाहल सुरू होता. नेहमीप्रमाणे स्टेशनवर गर्दी होती, पण तिचं लक्ष कुठेच नव्हतं. तिच्या डोळ्यांना शोध होता त्याचा. आठवड्याभरापूर्वीच ते दोघं प्रथम भेटले होते, एका ऑफिसच्या मीटिंगमध्ये. तिने नवीन कंपनी जॉईन केली होती आणि तो तिचा प्रोजेक्ट लीड. पहिल्यांदा पाहताच त्याच्या शांत डोळ्यांमध्ये काहीतरी खास जाणवलं होतं. तो फारसा बोलत नसे, पण जेव्हा बोलायचा तेव्हा तिचं संपूर्ण लक्ष त्याच्याकडे जात असे. त्याचं प्रत्येक शब्द उच्चारताना असणारं आत्मविश्वास, प्रत्येक निर्णयात असणारी स्पष्टता आणि कधीमधी नकळत तिच्याकडे पाहून गालातल्या गालात हसणं, हे सगळं तिला हलके हलके वेडं करत होतं. प्रोजेक्टचे दिवस चालू होते, रात्री उशिरा ऑफिस सुटत होतं आणि त्या दोघांमध्ये हळूहळू एक अलिखित जवळीक निर्माण होत होती. काहीच बोलणं न होता दोघांच्या नजरा भेटत होत्या. एकदा ऑफिसमधल्या कॅफेमध्ये चहा घेताना तिने सहज विचारलं, "तुम्ही इतके शांत का असता?" तो हसला आणि म्हणाला, "शांत असलो तरी मनात खूप काही असतं, पण सगळं सगळ्यांना सांगायचं नसतं." ती त्याच्या त्या वाक्यावर खूप वेळ विचार करत राहिली. त्याच्या डोळ्यांत तिच्यासाठी काहीतरी आहे हे ती जाणत होती, पण तो काहीच बोलत नव्हता. कदाचित तो ऑफिसमुळे थांबत असेल किंवा त्याचं भूतकाळ काही सांगू देत नसेल, पण तिचं मन मात्र दररोज अधिकाधिक त्याच्याशी गुंतत होतं. एक दिवस पावसात ती ऑफिसमध्ये अडकली होती. सर्वजण निघून गेले होते आणि ती एकटीच होती. अचानक तिच्या समोर तो उभा राहिला. "चल, तुला ड्रॉप करतो," तो म्हणाला. "नको, मी जातो." ती थोडीशी गोंधळली. "एकटी पावसात नको जाऊ, मी आहे ना." त्याचं बोलणं कमालीचं मृदू आणि विश्वासार्ह होतं. ते दोघं गाडीत बसले. संपूर्ण प्रवासात दोघंही शांत होते. फक्त गाडीतल्या रेडिओवर मंद संगीत सुरू होतं. खिडकीबाहेर पावसाचे थेंब टपटप पडत होते आणि आत दोन मनं हळूहळू एकमेकांकडे ओढली जात होती. त्या रात्री ती खूप विचारात होती. त्याचं तिच्याशी वागणं, काळजी घेणं, नजरेतली आपुलकी, हे सगळं खरंच प्रेम होतं का, की तीच वेडं होऊन समजूत काढत होती? दुसऱ्या दिवशी त्याचं वागणं तसंच होतं. काही बोलत नव्हता, पण तिच्याकडे पाहताना त्याच्या नजरेत एक वेगळाच भाव होता. आणि मग अचानक एक दिवस ऑफिस सुटताना तो तिच्यासमोर आला. "थोडा वेळ आहे का?" त्याने विचारलं. "हो, का?" ती गोंधळून गेली. "मी काही बोलायचं आहे. खूप दिवसांपासून थांबलोय." ते दोघं जवळच्या कॅफेमध्ये गेले. पावसाची रीपरीप चालूच होती. कॉफी समोर ठेवली गेली आणि तो बोलायला लागला. "तुला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा काहीतरी जुळल्यासारखं वाटलं. मी खूप दिवस एकटाच होतो आणि मग तू आलीस. तुझं बोलणं, तुझं हसणं आणि सर्वात महत्त्वाचं तुझं समजून घेणं, हे सगळं मला खूप जवळ वाटायला लागलं. पण मी घाबरलो होतो. तुला जर काही वाटत नसेल तर."
ती त्याचं बोलणं ऐकत होती, डोळ्यांत पाणी जमा होत होतं. एवढा वेळ तोही तिच्यासारखाच वाट पाहत होता. माझंही तसंच आहे, ती फक्त एवढंच बोलली. त्यावेळी दोघांचं मन जणू एका क्षणात एकत्र आलं. त्या कॅफेमधला तो क्षण त्या दोघांसाठी आयुष्यभर लक्षात राहणार होता. बाहेर पाऊस सुरू होता, पण त्यांच्या मनात आता एक वेगळाच सूर्य उगम पावला होता. त्यानंतर त्यांचं नातं हळूहळू फुलत गेलं. संध्याकाळी एकत्र फिरणं, नवीन जागा शोधणं, एकमेकांच्या घरातल्या आठवणी शेअर करणं, हळूहळू ते दोघं एकमेकांचे अविभाज्य भाग झाले. पण आयुष्य हे नेहमी सरळ नसतं. एक दिवस अचानक त्याला एका मोठ्या प्रोजेक्टसाठी परदेशात पाठवायचं ठरलं, 6 महिन्यांसाठी. ती खूप गोंधळली. त्याला सोडणं तिला अवघड जात होतं. तो म्हणाला, हे फक्त थोडे दिवस आहेत. आपलं नातं इतकं कमजोर नाही की हे अंतर ते तोडू शकेल. तो गेला. आणि ती दररोज त्याच्या आठवणीत जगत राहिली. दररोज रात्री फोनवर गप्पा, व्हिडिओ कॉल, पत्र, सगळं होतं. पण ती त्याच्या स्पर्शासाठी आसुसलेली असायची. शेवटी 6 महिने संपले. तो परत येणार होता. पण त्या दिवशी तिने स्टेशनवर त्याची वाट पाहताना जी अवस्था अनुभवली, ती सांगणं कठीण होतं. प्रत्येक ट्रेन गेली तरी तो येईना. शेवटी एक ट्रेन आली आणि त्यातून तो उतरला. तो तिच्यासमोर आला. ती धावत त्याच्या मिठीत शिरली. त्या मिठीत किती भावना लपल्या होत्या: काळजी, प्रेम, असहायता आणि पुन्हा भेटण्याचं समाधान. माझं सगळं जग या मिठीत आहे, तो म्हणाला. पुन्हा जाऊ नकोस, हं. ती साधं, सुंदर आणि प्रेमाने भरलेलं. त्यांचं आयुष्य पावसासारखं रोमॅन्टिक, गोड आणि थोडं नटखट सुरू झालं. आणि आजही प्रत्येक पावसात ती त्याला घट्ट मिठी मारते आणि म्हणते, तो पहिला पाऊस आणि तुझं पहिलं हसू. माझं प्रेम तिथूनच सुरू झालं.